नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. premachi goshta ह्या मालिकेच्या 3 जानेवारीच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की इकडे सावनी रूममध्ये असते. सावनीकडे एक कोळी कुटुंबाचा फोटो असतो आणि तो फोटो हातामध्ये घेऊन सावनी ही जाळत असते. पाठीमागे आदित्य झोपलेला असतो. जो काही फोटो जाळून आता ही सावनी त्या फोटोची जी काही राख झालेली असते ती राख आपल्या गालाला लावते आणि बोलते की तुला आणि ह्या कोळी फॅमिलीला मी कधीच चुकूनही सोडणार नाही. ह्या फोटोसारखंच मी तुम्हाला जाळून टाकेल, बघा एक ना एक दिवस काय होतं ते. असं पण इकडे सावनी आपल्या मनाशी बोलते. माझं नाव पण सावनी आहे, बघा तुम्ही आता काय होतं ते. जेव्हा मला कुणी त्रास द्यायला निघतं ना तेव्हा मी त्याची राख रांगोळी केल्याशिवाय राहत नाही, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. त्यानंतर आता इकडे इंद्रा कोळी आणि स्वाती बसलेले असतात, तर मुक्ताही त्या दोघींसाठी चहा देते. तेवढ्यात आता इंद्रा कोळी या मुक्ताला बोलतात की अगं घरातली भाजी संपली. त्यानंतर आता इकडे मुक्ता बोलते की मला पण तशी एवढी भूक नाहीये. तेवढ्यात आता इकडे इंद्रा कोळी बोलतात की रात्रीची जी काही मच्छीची भाजी आहे ती आम्ही खातो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मुक्ता बोलते की मग माझं पण काही नाही एवढं. त्यावेळेस आता इकडे इंद्रा कोळी बोलतात की अगं आम्हाला मच्छीची भाजी, तू डाळ भात खाऊन स्वतःचं मन मारते, नाही जमत ते. स्वाती तू हिच्या स्वयंपाकाचं बघ ग, असं पण इकडे इंद्रा कोळी स्वातीला सांगतात. तेवढ्यात आता तिथे कोमल येते. तर तेवढ्यात कोमल तिथे येते. आता इकडे स्वाती कोमलला बोलते की चल आपण बाहेर जाऊन आपल्या मुक्ता वहिनीसाठी भाजी घेऊन येऊयात. तेवढ्यात आता इकडे मुक्ता ह्या कोमलला बोलते की तुला थोडासा बाळा नाश्ता देऊ का, नाश्ता करते का? तर कोमल नाही असं बोलते. त्यानंतर स्वाती बोलते की वहिनी आम्ही पटकन जाऊन येतो. त्यानंतर इकडे आता इकडे ही इंद्रा कोळी लगेच आपल्या एकविरा आईसमोर हात जोडते आणि बोलते की एकविरा आई, शेवटी तुलाच आमची सर्वांची काळजी आहे, आम्हाला सर्वांना सुखी ठेव आणि आमच्याविषयी जे काही बडबड करतात ना त्यांची तोंडं बंद कर, असं पण इंद्रा कोळी एकविरा आईला हात जोडून बोलतात. मुक्ताजवळ उभी असते. तेवढ्यात कोमल आणि ही स्वाती दोघी आता सोसायटीच्या तिथे बाहेर आलेले असतात, परंतु इकडे ह्या स्वातीचं वायलेट आणि मोबाईल सर्व घरी राहिलेलं असतं, विसरलेलं असतं. तर स्वाती बोलते की कोमल मी पटकन जाऊन घेऊन येते. आता कोमल ही तिथेच उभी राहते, तर स्वाती आतमध्ये जाते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे कोमल आपली बाहेर बसलेली असते आणि त्याच वेळेस तिथे आता दोन बायका येतात. त्या एकमेकींशी बोलू लागतात की ही इंद्रा कोळीची मुलगी आहे, हिचं लग्न मोडलंय, आता ही काय ओझं म्हणून राहणार आहे का त्या कोळी कुटुंबामध्ये, आता कोण लग्न करणार हिच्याशी, असं पण ह्या दोन बायका एकमेकींशी बोलू लागतात आणि हे सर्व कोमल ऐकते. कोमल लगेच साईडला येते आणि उठून लगेच उभी राहते. त्यानंतर कोमलला सुद्धा खूप वाईट वाटतं. नंतर आता कोमल इकडे घरात येते. कोमलच्या डोळ्यात पाणी असतं. तेवढ्यात आता इकडे ही मुक्ता बोलते की अगं कोमल तू तर बाहेर गेली होतीस, काय झालं तुला? तेवढ्यात आता इकडे कोमल बोलते की काही नाही वहिनी, माझं थोडंसं डोकं दुखतंय. त्यावेळेस मुक्ता बोलते की अगं मी तुझ्या डोक्याला बाम लावून देऊ का? तर इकडे कोमल नाही असं बोलते. तर इकडे कोमलच्या डोळ्यात थोडंसं पाणी मुक्ताला दिसतं. तर आता मुक्ता लगेच बोलते की अगं कोमल तुझ्या डोळ्यात पाणी का? त्यावेळेस आता इकडे कोमल बोलते की काही नाही गं वहिनी, मी जाते रूममध्ये. त्यानंतर इकडे कोमल रूममध्ये निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सावनी ही खूप छान मेकअप करत असते. सावनीने इतका काही मेकअप केलेला असतो आणि सावनी आता आरशामध्ये बघून खूपच खुश होऊन हसत असते. नंतर इकडे सावनी आपल्या मनाशी बोलते की This is Savani, जितकी मोहक तितकी घातक अशी ही सावनी, अशी ही सावनी आता आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. नाही तसा खूप त्या कंटाळा आला होता बोर कपड्यांचा, आता मला अशा कपड्यांमध्ये राहायला आवडतं. आता ही ही खरी सावनी. मुक्ता तू बघच आता ही सावनी आता कशी तुला डाव खेळणार आहे ते दाखवून देणार आहे, असं पण इकडे आता ही सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता इकडे ही कोमल रूममध्ये येते आणि कोमल खूप रडत असते. कोमल बोलते की नाही, मी आता हा त्रास नाही सहन करू शकत. पण आता इकडे ही कोमल आपल्या मनाशी बोलते आणि खूपच रडत असते. कोमलला आता ज्यावेळेस अनुजा ही आपल्या अभिषेक बरोबर होणाऱ्या लग्नामध्ये आली होती आणि तिने जेव्हा सांगितलं होतं की मी ह्या अभिषेकची बायको आहे अनुजा अभिषेकनी, हे आता सर्व सत्य या आपल्या कोमलच्या समोर येतं आणि कोमलला खूप काही पश्चाताप होत असतो. ह्या सावनीने सुद्धा सर्व सत्य कसं सांगितलं होतं आणि ह्या अभिषेकने आपल्याशी लग्न करण्याचा जो काही खोटा प्लॅन केला होता हे सर्व ह्या सावनीने स्वतःच्या तोंडाने कसं सांगितलं हे सुद्धा सर्व क्षण आता ह्या कोमलच्या डोळ्यासमोर येतात. आता असं बघायला मिळतं की आता मिहीर व सागर दोघे एकमेकांशी बोलत असतात. मिहीर या सागरला सांगतो की मला वाटत नाही की ती सावनी एवढी वाईट कशी वागू शकते, खरोखर खूप नालायक बाई आहे ती. मी आणि तिने एकाच आईच्या पोटी जन्म कसा घेतला हेच मला काही समजत नाही, असं पण आता मिहीर या सागरला सांगतो. आता सागर या मिहीरला बोलतो की मला फक्त माझ्या आदित्यची काळजी आहे, मला त्या बाईचं काहीच घेणं देणं नाही. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता वकिलांचा फोन या सागरला येतो. तर सागरला हा वकील बोलतो की मी पूर्ण केसचा स्टडी केलाय, मला तरी असं वाटतं की आता आपण शांत राहावं. त्यानंतर आता इकडे सागर या वकिलांना सांगतात की हे बघा, मला फक्त माझा मुलगा माझ्याजवळ हवाय, मला फक्त एवढंच पाहिजे, असं पण इकडे सागर या वकिलांना बोलतो. त्यानंतर वकील आता सागरला सांगतात की हे बघा, ज्या सावनी मॅडम आहेत ना त्या या आदित्यचा जास्त दिवस सांभाळ करू शकत नाहीये, मला लगेच दिसतंय, असं पण इकडे वकील या सागरला सांगतात. त्यानंतर आता इकडे वकील पुन्हा बोलतात की सागर सर, तुम्ही थोडासा धीर धरा, सर्व काही गोष्टी आपल्या हातात येऊ शकतात, धीर जर धरला तर सर्व गोष्टी व्यवस्थित होतात, असं पण इकडे वकील या सागरला बोलतात आणि फोन ठेवतात. तर मीरा आता सागरला विचारतो की काय म्हणाले वकील. इकडे सागर बोलतो की वकील म्हणाले की वाट बघा, सावनी काहीतरी चूक करण्याची, कमी पडण्याची आपल्याला वाट बघावी लागेल, मग सर्व गोष्टी आपल्या हातात येऊ शकतात, असं वकील बोलले, असं पण सागर या मीराला सांगतो. त्यानंतर सागर बोलतो की परंतु मी माझा मुलगा असा दुःखात नाही बघू शकत. नंतर आता सागर इकडे खूप टेन्शनमध्ये आलेला मीरला दिसतो. मीर बोलतो की सागर तू एवढं टेन्शन घेऊ नको, अरे डोकं जर शांत ठेवलं तर काहीतरी मार्ग सुचतात. त्यानंतर इकडे आता सागर बोलतो की माझा आधी माझ्या वाटेकडे डोळे लावून बसला असेल, पप्पा मला कधी न्यायला येतात, काहीतरी मार्ग निघायलाच पाहिजे, असे पण आता इकडे हा सागर आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे आता कोमल आपल्या रूममध्ये असते. कोमल ही आपल्या हातामध्ये खूप काही त्या झोपेच्या गोळ्यांची जी बॉटल असते हातामध्ये घेते आणि त्या बॉटलकडेच बघत राहते. की आता इकडे ही मुक्ता देवासमोर येते आणि मुक्ता ही देवासमोर हात जोडून प्रार्थना करते की देवा, आमच्या घरातील जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते लवकरात लवकर. तर मुक्ता आता या देवासमोर दिवा पण लावते. तेवढ्यात इंद्राकुळी तिथे येतात. इंद्राकुळी या मुक्ताला बोलतात की देवाचा दिवा लावला का? तर इकडे मुक्ता बोलते की हो लावला आई. त्यानंतर आता इकडे इंद्राकुळी बोलतात की मी देवाचा दिवा लावायला आले होते. तेवढ्यात आता इंद्राकुळी या मुक्ताला सांगतात की जा तू कोमलला घेऊन ये. मुक्ता ही या कोमलच्या रूममध्ये येते आणि कोमलला बोलते की अगं कोमल, तू उठ ना आता, खूप वेळ झालाय झोपली तू, किती वेळ झालाय असं पण आता इकडे ही आपली मुक्ता या कोमलला बोलत असते. परंतु आता इकडे कोमलने झोपेच्या गोळ्या घेतलेल्या असतात आणि त्यावेळेस आता इकडे कोमल उठत नसल्यामुळे आता ही मुक्ता कोमलला हलवू लागते. तेवढ्यामध्ये कोमलच्या तोंडातून खूप फेस आलेला मुक्ताला दिसतो. कोमलच्या हातामध्ये ज्या काही खाल्लेली मोकळी बॉटल ह्या मुक्ताला सापडते तर मुक्ता खूप मोठमोठ्याने घरातील सर्वांना आवाज देते आणि पटकन इकडे रूममध्ये या असं ओरडू ओरडू सांगते. आणि त्याच वेळेस आता मुक्ता पण खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर इकडे आता मुक्ता लगेच घाई घाई इकडे सागरला कॉल लावते. इकडे घरातली सर्वजण तिथे येतात आणि ह्या कोमलने जे काही झोपेच्या गोळ्या घेतलेल्या असतात ते सर्व बघून सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. आता इकडे मुक्ता या सागरला बोलते की सागर, तुम्ही पटकन घरी या. त्यानंतर सागर बोलतो की मी लगेच घरी येतो, तुम्ही डॉक्टरांना कॉल करा. आणि त्याच वेळेस आता इकडे सर्वजण खूप रडत असतात. इकडे मुक्ता बोलते की हो लवकर घरी या. त्यानंतर आता इकडे स्वाती व इंद्राकुळी खूप काही मुक्तासमोर ह्या कोमलला उठवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु कोमल काही उठत नसते. इकडे इंद्राकुळी तर खूप रडत असतात. त्यानंतर इकडे स्वाती इंद्राकुळीला बोलतात की तू शांत हो मम्मी, डॉक्टर येतील, थांब थोडंसं दम धर, असं पण इकडे स्वाती या इंद्राकुळीला बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मुक्ता पटकन थोडंसं पातेल्यामध्ये पाणी घेऊन येते. त्यानंतर आता इकडे मुक्ता ही या कोमलला मिठाचं पाणी नाक दाबून बळजबरदस्तीने पाणी पाजत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे मुक्ता बोलते की आता हिला जर मिठाचं पाणी पाजलं तर पोटामध्ये जे काही आहे ते सर्व बाहेर येईल, असं म्हणत आता मुक्ता कोमलला ते पाणी पाजत असते. त्यानंतर आता इकडे लगेच कोमलला उलटी होते. त्यावेळेस आता कुळी खूप रडत असतात तर मुक्ता इंद्राकुळीला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगते. त्यानंतर आता मुक्ता या आपल्या कोमलचं तोंड नॅपकिनने स्वच्छ करते आणि बोलते की थांबा आता थोडंसं होईल व्यवस्थित. तेवढ्या डॉक्टर तिथे चेकअपला येतात. आता सर्वजण बाजूला होतात. इकडे आता इंद्राकुळी या सागरला सांगते की तुझ्या बायकोने मिठाचं पाणी पाजलं त्यामुळे आपल्या कोमलला उलटी झाली. त्यानंतर आता सागर या मुक्ताजवळ येऊन उभा राहतो. मिहीर पण तिथे असतो. त्यानंतर आता डॉक्टर येतात आणि ह्या कोमलला चेक करत असतात, डोळे चेक करत असतात. इंद्राकुळी रडतच असतात. त्यानंतर आता डॉक्टर ह्या कोमलला जीभ बाहेर काढण्यासाठी सांगतात. तर आता इकडे कोमल जीभ बाहेर काढते. त्यानंतर डॉक्टर चेकअप करतात आणि सर्वांना सांगतात की आता त्या बऱ्या आहेत. त्यानंतर आता इकडे इंद्राकुळी लगेच थोडंसं श्वास टाकतात. त्यानंतर आता इकडे डॉक्टर बोलतात की तुम्ही योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट केली त्यामुळे त्यांना फरक पडला, कारण त्यांना उलटी होणं खूप गरजेचं होतं.
त्यामुळे गोळ्यांचा परिणाम त्यांच्यावर झाला नाही. गोळ्या आतमध्ये जाण्याच्या अगोदर उलटी झाल्यामुळे त्या बाहेर आल्या, असं पण इथं डॉक्टर ह्या सर्वांना बोलतात. तुम्ही मिठाचं पाणी दिल्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. असे साधे साधे जरी उपचार वेळेवर केले ना तर सर्व काही व्यवस्थित होऊ शकतं, असे डॉक्टर ह्या सर्वांना सांगतात. तर सागर आता मुक्ताच्या अगदी जवळ असतो आणि तो मुक्ताकडेच बघत राहतो. त्यानंतर डॉक्टर बोलतात की मी काही औषधे लिहून देतो, तेवढे त्यांना द्या फक्त. तर आता सर्वजण हो असं बोलतात. नंतर पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे मुक्ता ही सर्वांसमोर बसलेली असते. तेवढ्या सागर ह्या आपल्या कोमलला बोलतो की तू एवढं टेन्शन घेऊ नको, तुझं लग्न मी करून देईल. तर आता इकडे ही कोमल बोलते की कोण करणार आहे माझ्याशी लग्न. तेवढ्यात आता मीर पण जवळच उभा असतो. मीर बोलतो की मी करेल तुझ्याशी लग्न, नको टेन्शन घेऊ, असं पण आता इकडे हा मीर या सर्वांसमोर बोलतो. तर आता सर्वजण खूपच खुश होतात. दुसरीकडे आता ही मीहिका या मुक्ताला कॉल करते आणि बोलते की मी प्रेग्नंट आहे आणि बाळाचा बाप हा मीर आहे, असं पण जेव्हा आता ही मीहिका या मुक्ताला सांगते त्यावेळेस आता इकडे मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो आणि इकडे आता सागरसुद्धा या मीरला घट्ट मिठी मारतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.